तर चला मंडळी, मी आले आमच्या शेतात. तर शेतात मगाशी बायका होत्या सूर्यफुलाची कापणी करायला. तर सूर्यफूल कापून आम्ही घरी गेलो ना, असा मुसळधार पाऊस आला आणि आमचं सगळं सूर्यफूल भिजून गेले. तर चला मी दाखवते आमचं तुम्हाला सूर्यफूल. तर हे आहे आमचं सूर्यफूल. ह्यातली कापणी केली आम्ही आज. हे पहिले मागटल्या महिन्यात ह्यातली होती, आता ह्यातली केल्या. तर बघा इथं झाकून ठेवलं आणि असा अचानक पाऊस आला आणि सगळं सूर्यफुलात बघा पाणी गेले का, किती पाणी आहे बघा आहे का. आणि कागद पण आमच्याकडे नव्हता, तर हे असा कागद आहे आमच्याकडे फटका. काय करणार, शेतकऱ्याची अशीच अवस्था आहे मंडळी. सगळं सगळं भिजले, सगळं पाण्यात आहे आता हे सूर्यफूल आमचं. तर कसं करायचं आता तुम्ही सांगा. शेतकऱ्याला कुठल्याच ह्याच्यातून शेतकरी वर येऊ शकत नाही. तर ही ह्यात पण चिखल होता, बाया गुडघे एवढ्या चिखलात घुसून ह्यातनं सूर्यफूल खुडून काढले आम्ही.